आता मला त्याच्याबद्दल काही जास्त बोलायचं नाही, परंतु जयंतराव पाटील जे आहेत एका पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत आणि कुठलीही गोष्ट बोलत असताना आपण कसं तोलून मापून व्यवस्थित बोललं पाहिजे. सुदैवाने ते पवारसाहेबांबरोबर आहेत आणि पवारसाहेबांकडून त्याने ते शिकलं पाहिजे की कुठे कितपत काय बोललं पाहिजे. ह्या उगीच आपली हवा करून देण्यात काय अर्थ आहे? नाव सांगा, काय करा, काय माहिती असेल तर सांगा ना, पण आपलं हवेत बाण मारण्याचं काय कारण नाही आहे. आणि मी त्यांना जास्त, कारण मी त्यांच्या पण प्रांताध्यक्ष अस असतात, त्यांच्या अध्यक्षतेखाली काम केलं नाही, त्यामुळे जास्त मला काही बोलता येणार नाही. पण ते.
द्वारका येथील धार्मिक.